नमस्कार, माझं नाव Mayuresh Kadu. Google calendar कसं वापरायचं या मार्गदर्शक व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण google calendar ही वेबसाईट वापरायला शिकणार आहोत. या वेबसाईटचा ॲड्रेस आहे calendar.google.com. हे तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये टाईप करून एंटर मारू शकता, किंवा याचा दुसरा मार्ग म्हणजे तुमच्याकडे जर google mail तुम्ही वापरत असाल तर google मेलमध्ये तुम्हाला या गुगलच्या लोगोवरती calendar नावाची एक छोटी लिंक दिसेल, त्यामुळे तुम्ही ही क्लिक केली तरी तुम्ही कॅलेंडरपर्यंत पोहोचू शकाल. फरक एवढाच असेल मुख्य म्हणजे की तुम्ही google मेलमध्ये ऑलरेडी लॉग्ड इन असाल, त्यामुळे तुम्हाला परत लॉग इन नेम पासवर्ड द्यावा लागणार नाही. त्याच्याऐवजी तुम्ही जर google calendar म्हणजे calendar.google.com ही वेबसाईट डायरेक्ट टाईप करून एंटर मारलं तर तो तुम्हाला लॉग इन नेम पासवर्ड विचारेल. लक्षात ठेवा, त्याचा लॉग इन नेम पासवर्ड हे तुमच्या google मेलच्या लॉग इन नेम पासवर्ड तेच म्हणजे तोच लॉग इन नेम पासवर्ड आहे. आता आपण पाहूया आपल्या स्क्रीनवर आपल्याला काय दिसतंय ते. तुम्ही आता google कॅलेंडरमध्ये आहात. तुमच्या लेफ्ट हँड साईडला तुम्हाला ह्या महिन्याचं calendar दिसतंय, त्याच्या खाली तुमचे कॅलेंडर्स तुम्हाला दिसत आहेत. लक्षात ठेवा, आपल्याकडे एकापेक्षा जास्ती कॅलेंडर्स असू शकतात. उदाहरणार्थ मी माझं calendar, मी माझ्या लेटेस्ट से मला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट असेल त्याचं calendar, किंवा इथे दाखवल्याप्रमाणे माझं सोशल calendar, असे मी अनेक कॅलेंडर्स इथे ठेवू शकतो. इकडे हे मुख्य इकडे सगळी माहिती कॅलेंडरवर ठेवण्यात आलेली सगळी माहिती तुम्हाला इकडे दिसणार आहे. आणि ऑटोमॅटिकली जेव्हा तुम्ही गुगलमध्ये पहिल्यांदा लॉग इन कराल तेव्हा ऑटोमॅटिकली google तुम्हाला आजच्या तारखेला आणून उभं करेल. इथे दाखवल्याप्रमाणे आज माझ्याकडे 4 जानेवारी, शुक्रवार 4 जानेवारी आहे, तर त्यामुळे मला गुगलनी ऑटोमॅटिकली शुक्रवार 4 जानेवारीला आणून उभं केलेलं आहे. आता या बाजूला तुम्ही पाहू शकाल की इकडे day, week, month, next 4 days आणि अजेंडा अशा वेगवेगळ्या लिंक्स आहेत. या लिंक्सचा तुम्हाला एकच calendar वेगवेगळ्या पद्धतीने पाहायसाठी वापर करता येईल. उदाहरणार्थ मी आजच्या दिवसभराचं सगळं calendar हे इथे पाहू शकतो. त्यामुळे आज 8 वाजता काय असेल, 9 वाजता काय असेल किंवा दिवसभर काय असेल हे मला इकडे पाहता येईल. वीकवर क्लिक केल्यावरती मला या आठवड्याचं कॅलेंडर्स दिसेल, म्हणजे रविवारपासून शुक्रवार शनिवारपर्यंत, किंवा मंथवर क्लिक केल्यावरती ह्या महिन्याचे सगळ्या तारखा किंवा या महिन्यात कॅलेंडरमध्ये असलेल्या सगळ्या एंट्रीज मला दिसतील. इथे उदाहरणार्थ तुम्ही पाहू शकाल माझ्याकडे 22 तारखेला कोणाची तरी वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे आणि 22 तारखेला 8 वाजता याच ॲनिव्हर्सरीचं डिनर आहे. आपण इकडे जर छोटं क्लिक करू म्हणजे हे निघून जाईल. बरं, त्याच्या पुढे नेक्स्ट 4 डेज या लिंकवर क्लिक केल्यावरती आपल्याला पुढचे 4 दिवसच फक्त दिसू शकतील या कॅलेंडरवरती. ही एक सोय आहे, डिपेंड्स तुम्हाला कसा वापर करायचा आहे. आणि ॲजेंडा म्हणजे तुमच्या कॅलेंडरमध्ये असलेल्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला यादी दिसते. ही युजली प्रिंटआउट्ससाठी वापरता येईल तुम्हाला. जनरली माझा आवडता व्ह्यू याला म्हणता येईल तो म्हणजे महिन्याचा आहे. म्हणजे जनरल तो आपल्याकडे भिंतीवर कालनिर्णय किंवा दुसरे कुठले कॅलेंडर्स असतात त्यांच्यासारखाच दिसणारा आहे असल्यामुळे मला पर्सनली हा व्ह्यू जास्ती सोयीचा वाटतो. बरं, आता आपण पाहू की ह्या कॅलेंडरमध्ये मला एखाद्या तारखेची नोंद घ्यायची आहे. असं समजून चला की मला या कॅलेंडरवरती जानेवारी महिन्याच्या 11 जानेवारीला माझ्या कुठल्या तरी मित्राचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाची नोंद करायची आहे. आपली गरज अशी आहे की मला ही नोंद वार्षिक पाहिजे. याचा अर्थ आहे ही पुढच्या वर्षीच्या कॅलेंडरमध्ये ही मला ही नोंद ऑटोमॅटिक दिसली पाहिजे. आणि आपली दुसरी गरज आहे की आपल्याला या वाढदिवसाचा एक रिमाइंडर आला पाहिजे, म्हणजे किंवा रिमाइंडर दिसला पाहिजे. ही आपली गरज आहे. आयडिया सिम्पल आहे. तुम्हाला हव्या असलेल्या तारखेवर तुम्ही क्लिक करा, ही एक पद्धत आहे. किंवा दुसरी पद्धत आहे की तुम्हाला इकडे क्रिएट इव्हेंट, गुगलच्या लोगोखाली क्रिएट इव्हेंट नावाची छोटी एक लिंक दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. मी आता तसंच करणार आहे. तुम्ही पाहिल्याप्रमाणे या क्रिएट इव्हेंटवर क्लिक केल्यावरती गूगल कॅलेंडर तुम्हाला एक छोटासा माहितीचं एक पेज आणून देतो. याच्यामध्ये तुम्हाला आता हवी असलेली माहिती तुम्ही पाहू शकाल. उदाहरणार्थ ही काय एंट्री काय आहे, माझी एंट्री आहे माझ्या मित्राचा वाढदिवस. त्याची तारीख मी एक्झॅक्ट सिलेक्ट करू शकतो, उदाहरणार्थ 11 जानेवारी. आणि मला हा स्पेसिफिक वेळेत नको असल्यामुळे इथे ऑल डे क्लिक करा. याचा अर्थ असा आहे ही दिवसभर चालणारी नोंद आहे. आणि मुख्य म्हणजे मला ही वार्षिक नोंद आहे. वार्षिक नोंद म्हणजे इयरली हे सिलेक्ट केल्यावरती याचा अर्थ असा होतो की गूगल कॅलेंडर ऑटोमॅटिकली पुढच्या वर्षी जानेवारीत परत हीच नोंद दाखवेल. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याचा ॲड्रेस किंवा बाकी काही माहितीकडे भरू शकता. आणि आपल्या या दोन कॅलेंडरपैकी तुम्हाला कुठे कुठे ही नोंद हवी हे तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. आता इथे जे डिफॉल्ट आहे म्हणजे माझ्या कॅलेंडरमध्ये, माय कॅलेंडरमध्ये मी ते तसंच ठेवणार आहे. तुम्हाला त्याच्याशिवाय काही खाली भरायचं असेल, उदाहरणार्थ त्याला गोड खूप आवडतं, त्यामुळे कदाचित त्याला वाढदिवसाला मला काही गोड घेऊन जायला आवडेल. याचा पुढचा भाग जरा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ह्या वाढदिवसाच्या नोंदीचा अजून एक फायदा असा आहे की मला याचं रिमाइंडर मिळू शकतं. उदाहरणार्थ मी सांगू शकतो की मला ह्या वाढदिवसाच्या साधारण एक दिवसाआधी एक ईमेल पाठवायला पाहिजे. इथे तो मला इकडे सेट करता तो रिमाइंडर खाली ईमेल सिलेक्ट करा आणि सिलेक्ट करा की तुम्हाला तो ईमेल कधी हवा आहे. तर मी इथे सिलेक्ट करतो की तो मला ईमेल एक दिवस आधी हवा आहे. बस एवढंच आहे. आणि ही माहिती सेव्ह आता तुम्ही करायला क्लिक करा सेव्हवरती. सेव्हवर क्लिक केल्यावर तुमच्या लक्षात येईल की आता ही नोंद तुम्हाला इथे दिसू शकेल. आपण आत्ता भरलेल्या माहितीमध्ये तुम्हाला काही जरी बदल करायचा असेल, या छोट्याशा नोंदीवरती क्लिक करा आणि इथे तुम्ही एडिट इव्हेंट डिटेल्स नावाचं छोटी लिंक तुम्हाला इकडे दिसेल, त्याच्यावर क्लिक करा आणि मग तुम्हाला हवी ती माहिती तुम्हाला परत बदल करता येईल. तुम्हाला अजिबात नकोच असेल समजा ही माहिती तुमच्या लक्षात आलं की समजा हा चुकीचा वाढदिवस आहे, तर डिलीटवर क्लिक करा आणि तुम्हाला ही माहिती डिलीट करता येईल. तर अशा तऱ्हेने आपण google कॅलेंडरचा पहिला वापर केलेला आहे. मी मगाशी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हीच माहिती वेगवेगळ्या तऱ्हेने बघता येईल, ती म्हणजे आठवड्याची, दिवसाची. तुम्ही समजा 11 तारखेवर क्लिक केलं तर मगाशी आपण केलेला माधव इनामदारचा वाढदिवस तुम्हाला इकडे दिसेल. तो जर तुम्ही आठवड्यावर क्लिक केला तर तुम्हाला 11 तारखेच्या आठवड्याचा वाढदिवस इकडे दिसेल, वगैरे वगैरे. तर अशा तऱ्हेने आपण google कॅलेंडरचा पहिला वापर केलेला आहे. याच्या पुढचा पाऊल म्हणजे आता आपण पाहू शकू की समजा आता हा मी माधव इनामदार ह्या माझ्या मित्राचा वाढदिवस मी google कॅलेंडरमध्ये फीड केला आहे, पण आता माझी इच्छा आहे की या माधव इनामदारचा वाढदिवसासाठी मला माझ्या उदाहरणार्थ भाऊ बहीण किंवा दुसरे कोणी मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईक असतील त्यांच्याशी मला ही माहिती शेअर करायची आहे, म्हणजे जेणेकरून त्यांनाही ही माहिती दिसू शकेल. पण मग तो व्हिडिओ वेगळा असणार आहे, ती माहिती या व्हिडिओमध्ये नाही, त्यामुळे त्यासाठी पहा पुढचा व्हिडिओ.